व्याप्तम चराचरम तत्पदम दर्शित येन कसमय श्री गुरुवे नमा पूजनीय बालयोगी प्रेममूर्ती कलियुगामधील युगपुरुष असणारे स्वामी महाराज यांच्या चरणी आदरपूर्वक नतमस्तक होतो वास्तविक बोलण्यासारखं काही नाहीच परंतु महात्म्याचा अधिकार महात्म्याची कृपा तुम्हा आम्हावर बरसत आहे त्या सगळ्या पुण्यालीचा ठेवा त्या सगळ्या पुण्यालीचं श्रेय पूजनीय महाराजांच्या चरणी जातं जे आपल्या जीवनामध्ये शंभर वर्ष जगणाऱ्या माणसालाही हा आनंद मिळाला नाही तो आनंद या पिपळगाव नगरीमध्ये आम्हा सगळ्या नांदेडवासियांना मिळाला आणि म्हणून महात्मा कधीही स्वतः करून जात नाही आपल्यासोबत कोट्यावधी लोकांना करून देतो महाराज त्यांना काही अवघड नव्हतं तिकडं सगळ्या संतांना जाऊन भेटण्याचं काहीच अवघड नव्हतं पण त्यांनी तुमच्या आमच्याकरता भारत वर्षातले समग्र साधू उच्च कोटी जे महात्मे या ठिकाणी आणतात एकमेव तुमच्या आमच्या उद्धारा करता हे जण न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या दृष्टीने वागणारी एकमेव युगायुगामध्ये अशी एका मूर्ती जन्माला येते अवताराला येते किती इतरांना तोंड नसते मला भगवान गोपालकृष्ण गीते सांगताना म्हणतात यदा यदा ही धर्मस ग्राणील होती भारताम अभम अधर्मस तदात्मानम सृशाम्यहित्राम साधुळा विनाशाय चुष्कृता धर्म संस्थापनाय संभवानी महाराज युगायुगामध्ये असा अवतार होत असतो माईबापा हो, सज्जना हो अशा महात्म्याचं दर्शन तुम्हाला पामारांना होतय आपलं खूप भाग्य आहे त्या भाग्यानं आपण आपलं जीवन कृत करून घ्यावं आणि माझी विनंती आहे सगळ्यांना नक्की तुम्ही इथलं काही घेऊन जा की न घेऊन जा पण या पिंपळगाव नगरीमध्ये माती मात्र कपाळाला लावल्याशिवाय जाऊ नका कारण भारत वर्षामधल्या सकल संतांचे पाय या भूमीला लागलेले आहेत मनुक विश्वर असणारे अग्रपीठाचार्य महाराजांची पायानं पवित्र झालेली भूमी आहे मोठे मोठे जगतगुरु पंचाचार्यांची भूमी आहे आणि या सगळ्यांना एकत्र करून आपल्या हृदयामध्ये ज्योत केवट ठेवण्याकरता अखंड तळवळीन सर्व संप्रदायाचं एक ज्योत करून तुमच्या आमच्या जीवनात ब्रह्मज्ञानाचा रस वाजवणारी महान मूर्ती आहे महाराजांचे चरणी अखंड अखंड त्या ठिकाणी शिरसामध्ये प्रणिपात करतो आणि तुमच्या आमच्या जीवनात असे महायोग प्राप्त व्हावं हीच महाराजांच्या चरणी मागणी करतो आणि आपण सगळेजण महाराजांच्या उपकारातच राहू महाराजांचा उपकार फिरणं होत नाही हजारो जन्म घेतले तरी महाराजांचा उपकार फिरणं होत नाही त्या शरीराचे कातडे करून पाया जोडा जरी घातला महाराजांच्या तरी आपल्या जीवनात हे उपकार फेडत नाही त्यांच्या जीवनात आपण रुळीच राहू आणि आपण झाली तितकी महाराजांच्या शेवेमध्ये राहू ही महाराजांच्या चरणी त्या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो जय आनंद आनंद